शेतावर घेतलेले पीक कर्ज भरण्याच्या वादातून एका व्यक्तीला त्याच्या मोठ्या भावासह पुतण्याने लाथाबुक्क्याने बेदम मारहाण केली. या हल्ल्यात संबंधित व्यक्तीच्या डोक्याला आणि शरीराला गंभीररित्या दुखापत झाल्याप्रकरणी ग्रामीण पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. बंडू थावरा राठोड असे या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या व्यक्तीचे, तर नत्तू थावरा राठोड आणि गजानन नत्तू राठोड असे त्यांच्यावर हल्ला करणाऱ्या मोठ्या भावाचे आणि पुतण्याचे नाव आहे. भामराजा शिवारातच त्यांची वडिलोपार्जित शेती आहे. हिस्से वाटण्या व्हायच्या असल्याने बंडू आणि नत्थू हे दोघे भाऊ एकत्रितरित्या शेती कसतात. मागील वर्षी त्यांनी पीक लागवडीपूर्वी एका बँकेचे पीक कर्ज घेतले होते. पीक कर्ज हे वर्षभराच्या मुदतीसाठी दिले जात असल्याने आता बँकेकडून त्यांना ते भरण्यासाठी सांगितले जात होते. दरम्यान एकतीस मार्च पूर्वी हे कर्ज भरायचे असल्याने बंडू आणि नत्थू या दोघांमध्ये चौदा मार्च रोजी सायंकाळी चर्चा सुरू होती. यावेळी त्यांच्यात कर्ज भरण्यावरून वाद झाला. तेव्हा आरोपी नत्थू याने बंडूला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. ते पाहून नत्थूच्या मुलानेही या भांडणात उडी घेतली. तसेच दोघांनी मिळून बंडूला बेदम मारहाण केली. तसेच त्याच्यावर दगडाने हल्लाही केला. या हल्ल्यात बंडूच्या डोक्याला आणि शरीराला गंभीररित्या दुखापत झाली. ही बाब लक्षात येताच शेजाऱ्यांनी बंडूची त्याच्या तावडीतून सुटका केली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याने यवतमाळ ग्रामीण पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी तक्रार दिली. त्यावरून आरोपी भाऊ नत्थू आणि त्याचा मुलगा गजानन या दोघांविरुद्ध भादवी एकशे अठरा, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.